नमस्कार, आजची जी रेसिपी आहे मस्त अशी केसांसाठी, हाडे मजबूत करण्यासाठी, लहान मुलांसाठी भरपूर असं कॅल्शियम भेटेल मुलांना या रेसिपीमुळे आणि खूप छान असं आहे. मुलांना अपचन किंवा स्त्रियांसाठी तरी खूप फायदेशीर आहे, कारण भरपूर असे मी काय काय जिन्नस घातलेले याच्यामध्ये, त्याच्यामुळे खूप फायदेशीर आहे. दिवसातून तुम्ही 1-2 चमचे नक्की खा, नक्की फायदा तुम्हाला होईल या पदार्थापासून. तर हा जो मी पदार्थ केला तुम्ही वर्षाचे 12 महिने खाऊ शकता. तर असं बनवून ठेवायचा 15 दिवसाचा आणि आरामशीर आपण हा जरासुद्धा खराब वगैरे होत नाही, व्यवस्थित भाजायचा वगैरे, चांगला पॅक डब्यात भरून ठेवून द्यायचा आहे, मुलंसुद्धा आवडीने खातील. तर आधी मी घेतलेले आहेत जवस. जवस याला अळशीच्या बिया पण म्हणतात. जवसाचे खूप फायदे आहेत. तर त्यासाठी म्हणजे पहिलं तर म्हणजे पचनक्रिया सुधारते, त्याचप्रमाणे रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळीसुद्धा कमी होते, साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यासुद्धा मदत करते, वजन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे, त्वचेसाठी, हाडे मजबूत करण्यासाठी आणि केसांसाठी सुद्धा फायदेशीर आहे. जवस मी चांगले भाजून घेतलेले. आता आपण घेतलेलं आहे बाळशेप. तर बाळशेप हे शरीरासाठी खूप चांगले आहे, मुलांसाठी तर खूप अतिउत्तम आहे. तर मी बाळशेप पण तेवढंच मी 1 वाटीभर घेतलेलं आहे. तर बाळशेपाचा पण भरपूर असा मुलांसाठी फायदा आहे. म्हणजे मुलं अशी काढा वगैरे पित नाही, तर त्यासाठी मुलांना तुम्ही असं जर करून ठेवलात ना तर मुलांना कळणार सुद्धा नाही आणि मुलं आवडीने खातील. बाळशेपमध्ये ना भरपूर प्रमाणाचं फायबर असल्यामुळे ना लहान मुलांची पचनक्रिया सुधारण्यास मदत करते. त्याचप्रमाणे बाळशेपामध्ये व्हिटॅमिन सी आणि इतर अँटीऑक्साईड असल्यामुळे लहान मुलांची रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढते. तर बाळशेपामध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन असल्यामुळे सुद्धा मुलांची हाडेसुद्धा मजबूत होतात. खूप छान असा हा बाळशेपचा फायदा आहे. गरोदर बायकांसाठी पण बाळशेप दिलं जातं. बाळशेप खूप फायदेशीर आहे. तर आता बाळशेप मी चांगलं भाजून घेतले. आता त्याच वाटीने मी मोजून 1 वाटी मी बडीशेपसुद्धा घेतलेली. तर बडीशेप तुम्हाला माहितीच असेल त्याचे काही फायदे आहेत. बडीशेप आपण जेवणानंतर खातोच, तर कशाला खातो, तर ते पचन सुधारण्यासाठी, त्वचेसाठी, हृदयासाठी, त्याचप्रमाणे वजन कमी करण्यासुद्धा खूप फायदेशीर आहे. श्वसनातली दुर्गंधी जी असते त्यासाठी सुद्धा आपण बडीशेप खातो. तर असे हे बडीशेपचे फायदे आहेत. तर बडीशेप चांगली भाजून घेतली. आता आपण घ्यायचं आहे छोटी वाटीभर मी जिरं घेतलं ना, तर तुम्ही 2 चमचेसुद्धा घेतलं तरी चालेल. आता जिरंसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर जिऱ्याचे सुद्धा काही फायदे आहेत. तर जिरं अपचन, वजन कमी करण्यासाठी, त्याचप्रमाणे ॲसिडिटी ह्यासाठीही जिरं आपल्याला फायदेशीर आहे. तर जिरं मी चांगलं आता भाजून घेतलेलं आहे आणि जिरं भाजून घेतल्यानंतर आपल्याला तीळ घ्यायचं आहे. तर तीळसुद्धा मी असं 1 वाटीभर घेतले, म्हणजे 2 चमचे तीळ घेतलेले आहे. तर तिळाचे पण काही फायदे आहेत, म्हणजे तिळामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, त्याचप्रमाणे साखरेची पातळी नियंत्रित होते, केसांसाठी, त्वचेसाठी ह्याचं तिळाचं तेल तुम्ही केसांना लावलं तर केस वाढण्यासाठी पण छानपैकी हा तिळाचा फायदा आहे. असे तीळ करून मी भाजून घेतलेले. आता आपण घ्यायचं आहे ते वाटीच्या मापाने मी 2 चमचे ओवासुद्धा घेतला आहे. आता ओव्याचे फायदे तुम्हाला माहिती आहे, लहान मुलांसाठी सुद्धा फायदा आहे. तर मुलं अशी ओवा खायला बघणार नाही, त्याच्यामुळे असं घालून याच्यामध्ये मुलांना ओवा बाळशेप असं घालून दिलात ना तर मुलं आवडीने खातील. तर ओव्याचे फायदे म्हणजे पचनक्रिया, पोटदुखी, गॅससाठी हे ओवा फायदेशीर आहे. आता मी घेतलेलं आहे सुकं खोबरं. तर सुकं खोबरंसुद्धा मी 2 चमचेच घेतलेले, जास्त घेतलेलं नाही आहे. सुकं खोबऱ्याचे पण काही फायदे आहेत, म्हणजे हाडांसाठी आहे, केसांसाठी खूप फायदेशीर आहे, त्याच्यामध्ये पचनक्रिया सुधारण्यासुद्धा मदत करते, त्वचेसाठी पण खूप फायदेशीर आहे. असं हे सुकं खोबऱ्याचे फायदे. तर आता मी भाजकी धनाडाळ घेतली, 1 वाटीपेक्षा पण जास्त आहे धनाडाळ. तर धनाडाळीचे पण खूप फायदे आहेत, म्हणजे पोटदुखी, अपचन, ॲसिडिटी यासाठी खूप फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे पचनास मदत करते, तोंडाची दुर्गंधी कमी करण्याससुद्धा धनाडाळ खूप फायदेशीर आहे. तर शरीराला शांत आणि आरामदायक वाटण्यासाठी सुद्धा ही फायदेशीर आहे. तसेच तणावसुद्धा कमी होतो, या धनाडाळीचे फायदे आहेत. तर बडीशेप आणि धनाडाळ आपण एकत्र खाल्ली तर खूप फायदेशीर आहे. तर असं हे जे तुम्ही करून बनवून ठेवलात ना, मी सहजासहजी हे सगळं बनवूनच ठेवते, कारण नुसती बडीशेप खाण्यापेक्षा आपण याच्यामध्ये काही थोडी जिन्नस टाकले जे आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात, तर मुलंसुद्धा आणि आपणसुद्धा खाऊ शकतो. आणि रेग्युलर आपण असतं आपल्याकडे ओवा असतोच, जिरं असतंच आपल्याकडे, बडीशेप तर आपण रेग्युलर आणतोच घरामध्ये. तुम्ही दरवेळी महिनाभराचं जरी हे करून ठेवलात ना, खूप छान आहे. आणि नक्की स्त्रियांनी तर नक्की खावं आहे, खूप आपल्या फायदेशीर आहे आपल्याला शरीरासाठी, कारण जसं आपल्या वाढत्या वयामुळे आपल्याला भरपूर असे त्रास सुरू होतात आपल्याला, तर कंबरदुखी वगैरे केसांचे असे भरपूर आपल्याला त्रास असतात चालू. तर असेही जर आपण पदार्थ आपण रेग्युलर आपण 2 चमचे जरी खाल्ले ना तरी आपल्या शरीरासाठी खूप चांगले आहेत. तर नक्की बनवा. जर हा पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की माझ्या Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आज जर मी मुखवास जो केलेला आहे हा असा तुम्ही घरी बनवतच असाल तर मी ह्याच्यामध्ये काही जर एक्स्ट्रा वस्तू अजून घालायला पाहिजे तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कोण असं माझ्या पद्धतीत असा हा मुखवास तयार करता नक्की कमेंटमध्ये करा, मला नक्की आवडेल. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण भेटूया पुढच्या अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.